गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे रविवार, तर तेच तर माझी सगळी कामं आवरलेली आहे आणि आत्ता वाजलेले आहेत 11ला 5 मिनटं कमी आहेत. आणि बाकी नाश्ता वगैरे आमचा अजून काही झालेला नाही, मला नाश्ता करायचा आहे. तर मी नाश्ता काय करणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी मी तुम्हाला सांगेल की काल आम्ही संध्याकाळी डीमार्टमध्ये गेलो होतो. तर डीमार्टमध्ये अर्जंट, कधी कधी तुमच्या बाबतीत असं होतं का, तुम्हाला अर्जंटली डीमार्टमध्ये जावं लागतं, असं कधी झालं आहे का? माझ्या बाबतीत झालं आहे. तर मला खरं म्हणजे डीमार्टमध्ये जायचं होतं, काही घरातल्या काही अशा छोट्या छोट्या वस्तू संपत आल्या होत्या, पण ठीक आहे, त्या ज्या वस्तू आहेत त्या मला 2 ते 3 महिने आरामात चालू शकल्या असत्या. मी नेक्स्ट मंथमध्ये डीमार्टमध्ये गेली असती तरीही चाललं असतं, पण मग मला अर्जंटली डीमार्टमध्ये जावं लागलं आणि मग मी ठरवलं बाबा आता एक गोष्ट डीमार्टमध्ये आणायला चालले तर ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्यात मग त्यासुद्धा आपण आणून टाकूया, म्हणजे त्या वस्तूसुद्धा घेऊन ठेवूया आपण, पुढे तरी आता यूज होणारच आहे, असा विचार करून मी डीमार्टमध्ये गेली होती. तर खरं म्हणजे काय झालं माहिती आहे का, ज्ञानीची ना चप्पल, त्याचे जे सँडल आहे तर ती खराब झाली होती, ती तुटली होती आणि त्याच्या स्कूलमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही पावसाळा आहे, तुम्ही ब्लॅक सँडल किंवा ब्लॅक शूज घालून या. शूज आता नाही, आता म्हणजे दिवाळीनंतर ते शूज सांगतात, दिवाळीनंतरच ते ब्लॅक शूज सांगतात आणि पावसाळ्याच्या अगोदर ते हे सांगतात सँडल, ब्लॅक कलरचे सँडल सांगतात. आणि डीमार्टमध्ये तर ब्लॅक कलरचे सँडल इझिली अवेलेबल असतात. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी सँडल घेण्यासाठी गेली होती, मग पुन्हा विचार केला सँडल घ्यायला चाललेच ते, तर इतरसुद्धा गोष्टी ज्या आहेत ज्या लागणार आहेत मला त्यासुद्धा घेऊया. तर मी तुम्हाला दाखवणार की मी डीमार्टमधून काय काय घेतलेलं आहे. तर तुम्ही दाखव ज्ञानेश हे. आणि ज्ञानेशला ना ताप, सर्दी, खोकला आहे, त्याचं तापाचं औषध संपलं होतं, तर मी मेडिकलमध्ये गेली होती. तर तुम्हालाही माहिती आहे मेडिकलमध्ये किंवा डीमार्टमध्ये तुम्हाला काही जर समजा चांगल्या गोष्टी दिसतात तर आपण लगेच घेतो. तर तुम्ही इथे बघू शकतात मी ज्ञानेशला आहे ना हा ब्रश घेतलेला आहे, हा डॉगीचा ब्रश आहे. तर हे बघा मी ओपन केला आहे, तर मला आवडला हा. आणि तसाही ज्ञानेशचा जो ब्रश आहे तो थोडा खराब होत आला होता. तर हे बघा लहान मुलांसाठी असा हा ब्रश आहे.
आणि हा ज्ञानेशला खूप आवडला. आणि त्याचबरोबर हे जे भेटलं आहे ना, हे त्याचं कवर, हे अमेझिंग म्हणजे ऑसम आहे. ऑसम म्हणजे खूप छान आहे, हे मला आवडलं. इथे ना अडकवू शकतो आपण, हे बघा मी तुम्हाला दाखवते. आणि खूप म्हणजे याच्यामध्ये मेडिकलमध्ये पण तुम्हाला लहान मुलांचे जे ब्रश आहेत त्या खूप नवीन नवीन व्हरायटीज मिळतात. तर हा डॉगी म्हणजे डॉग आहे, तर जिराफसुद्धा होता, त्यानंतर एलिफंट वगैरे सुद्धा होता, छान छान होते. तर हे लॉक आहे, हे बघा, असा हा ज्ञानेशचा ब्रश आहे, हो की नाही? तेच. आणि आम्ही जेव्हाही डीमार्टमध्ये जातो ना, तेव्हा जेव्हा ज्ञानेश माझ्या जोडीला असतो तेव्हा ज्ञानेशला गाडी हवीच असते आणि तो गाडी घेतो. आणि अशा येल्लो कलरच्या गाड्या त्याच्याकडे खूप आहेत, हो ना. आणि खूप मुलांना आहे ना कार चालवायला आवडते, कार, त्यानंतर बाईक वगैरे लहान मुलांना, किंवा रेसिंग कार. ज्ञानेशला रेसिंग कार किंवा स्कूटी वगैरे किंवा बाईक वगैरे अजिबात नाही आवडत. त्याला अशा गाड्या आवडतात चालवायला. म्हणजे ना जसं की JCB, crane, dumper ना ज्ञानेश. <laughs> आता ही त्याने बघा ही क्रेनच घेतलेली आहे, हे बघा.
खेळ नाहीये.
मग काय बोलतात रे याला?
बिल्डिंग मारतो ना, त्या डोकं बिल्डिंग मारतो, मग त्याला चाल लागते, मग पाय लेके पायासाठी थोडी गाडी घेतात.
हां हां हां, अच्छा, ओके ओके ओके. हां हां, हे पॉवर ऑन आहे, हे पॉवर ऑन आहे, कळलं ते. हां, ते जसं ते बाहेर मोठे मोठे लाईटचे पोल असतात ना, ते मग या इथून चढलं जातो आणि मग इथे ते फिटिंग वगैरे करतात.
मध्ये
हे बघा तुम्ही बघू शकता पॉवर ऑन. तर ज्ञानेशला अशा गाड्या खूप आवडतात. तर कधी जर वेळ भेटला तर मी तुम्हाला त्यांच्या सगळ्या गाड्या दाखवेल. त्याच्यामध्ये तुम्हाला ढंपर दिसेल, छोटा ढंपर, मोठा ढंपर, क्रेन दिसेल, अजून सिमेंट मिक्सचर दिसेल.
टिप्पी बिप्पी नाही आहे, तो गेलो.
तुटून गेला. तर ह्या गाड्या त्याला आवडतात. काय माहिती पण मोठा होऊन काय बनणार आहे. <laughs> तर आता मी तुम्हाला काय गोष्टी दाखवणार आहे. काय बनायचं आहे तुला मोठं झाल्यानंतर? बिल्डर? <laughs> तर पोलीस.
बुलेट.
ज्ञानेशला मोठं झाल्यानंतर आर्मीमध्ये जायचं आहे, पण गाड्या कसल्या चालवतो? JCB, त्यानंतर ढंपर वगैरे <laughs> ना. काय रे. आणि याच्यामध्ये जेम्स होता. आम्ही काल डीमार्टच्या बाहेर आलो आणि जसं मी पिझ्झाची ऑर्डर दिली ना, तसं ज्ञानेशने 5 मिनिटामध्ये हे जेम्स खतम ना.
हा दाखवतो.
<laughs> तर तुम्ही इथे बघू शकतात की मी हे ना हँडवॉश घेतलेलं आहे. मी फर्स्ट टाईम घेतलेलं आहे. हे मॅजिक हँडवॉश आहे. तर हे 10 रुपयाला भेटतं, डीमार्टमध्ये 10 रुपयालाच भेटतं, मेडिकलमध्ये सुद्धा भेटतं. तर रेडी टू मिक्स, फक्त आपल्याला हां, तर हे फक्त आपलं जी हँडवॉशची जी बॉटल आहे त्यामध्ये टाकून फक्त सेक करायचं आहे असं आहे.
अम्मा दाखवते.
हां, सांग काय सांगायचं ते.
हे बघा, हे आहे.
मी सांगू?
ज्ञानेशला हे स्टिकर भेटलेलं आहे आणि 2 मिनटं थांब. आणि याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, दाखवते, 2 स्टिकर आहेत हे, हे आणि हे. तर याला काय करायचं आहे माहिती आहे, हे जेम्सचा जो बॉल आहे ना, हा बॉल या बॉलमध्ये भेटलेला आहे. याला थोडं थंड पाणी घेऊन फक्त आज असं करायचं आहे आणि पूर्णपणे याचे जे पिक्चर आहे ते दिसतं. तर याच्यामध्ये मोटू पतलूचं चित्र आहे, हो ना?
हो.
ठीक आहे. तर मी कधी हे मॅजिक हँडवॉश मी कधीच यूज नव्हते केले, फर्स्ट टाईम आणलेले आहेत. तर तेच, तर मी हे 2 फ्लेवरचे आणलेले आहेत. त्यानंतर तुम्ही इथे हे बघू शकतात, मी हे हुक आणलेले आहेत जे की मला लागणार आहेत. कधी कधी ना काही गोष्टी वॉलला अडकवण्यासाठी हे हुक खूप कामाला येतात. तर मी हे हुक आणले होते, हेही मला आणायचे होते. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात की माझ्याकडे हे जे स्पॉन्ज वाईप आहेत ना, हे सुद्धा संपले होते. तर हे सुद्धा म्हणजे एक आहे जे की मी वापरते, बाकी सगळे संपलेच होते. तर पुढे मागे मला आणायचेच होते, तर मी हे आणलेलं आहे. तर मी असे 2 आणलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता, 2 आणलेले आहेत. तर एक मी माझ्यासाठी आणि एक आईसाठी. त्यानंतर मी ज्ञानेशला हे सँडल आणलेले आहेत. हे बघा, हे सँडल आहेत ज्ञानेशसाठी. हे बघा, हे सँडल आणलेले आहेत. खरं म्हणजे ज्ञानेशला 1 नंबरचे सँडल हो म्हणजे बरोबर होतात, पण मी ते ज्ञानेशला 2 नंबरची साईज घेतलेली आहे, कारण ना 1 नंबरची साईज डीमार्टमध्ये नव्हतीच. 2, 3, 4, 5 अशीच होती. तर मी ज्ञानेशला ही 2 नंबरची घेतलेली आहे. थोडी मोठी आहे, हलकी मोठी होते त्याला, तर मग ठीक आहे तरी. आणि त्याच्या स्कूलमध्ये ब्लॅक कलरचेच सांगितले होते, म्हणून मग हीच घेतली मी ना. त्यानंतर हे झालं. आणि तुम्ही हे बघू शकतात की ना, हे साबण ठेवण्यासाठी आहे. हलू नको ज्ञानेश, हे साबण ठेवण्यासाठी आहे. आवडलं म्हणून मी एक एक्स्ट्रा असं घेऊन ठेवलेलं आहे. आणि घेण्याचं कारण म्हणजे असं ना, आपण यामध्ये जर साबण ठेवला तर पाणी यामध्ये खाली जमा होतं. तुम्ही बघू शकता, ओटा ओला होत नाही किंवा बाथरूममध्ये सुद्धा आपण जिथे हे ठेवतो ती खालची बाजू अजिबात ओली होत नाही, पाणी यामध्ये साठतं. म्हणून मी हे एक्स्ट्रा घेऊन ठेवलेलं आहे. तर मी ना आता मगाशी कॅरी बॅगमधून सगळ्या वस्तू काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे मला पटापट दाखवता येणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, मी ह्या वाती घेतलेल्या आहेत, छोट्या मोठ्या, या समईसाठी आपण वापरू शकतो. तर तुम्हालाही माहीत आहे, आता गणपती जवळ आलेले आहेत आणि आपल्याला म्हणजे पूजेसाठी वाती वगैरे लागतात, तर मी या वाती घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी आणि आईकडे गणपती बसतो 1.5 दिवसांचा, तर मी ते हे धूप घेतलेलं आहे.
त्यानंतर इथे मी एक नोटबुक घेतलेली आहे. मी मध्यंतरीसुद्धा डीमार्टमध्ये गेली होती, ज्ञानेशला स्क्वेअर बुकच्या 4 बुक्स घेतल्या होत्या. तर मी ही सुद्धा एक बुक घेतलेली आहे. का तर ज्ञानेशचं जे मॅथमॅटिक आहे तर त्यासाठी ही बुक छान म्हणजे नॉर्मल बुक आहे, तर ही बुक म्हणजे छान वाटते मॅथ्ससाठी. या सगळ्या गोष्टी आहेत. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की मी हे घेतलेलं आहे. माझ्याकडे हे सुद्धा संपतच आलं होतं. ग्लिटो 3 in 1 आहे. 3 in 1 म्हणजे ना याच्यामध्ये काय माहिती आहे का, फ्लोअर, त्यानंतर तुम्ही यामध्ये लादीसुद्धा पुसू शकता. त्यानंतर आपला जो ओटा आहे, ओटा किचन किंवा आपलं जी गॅस शेगडी आहे ती सुद्धा क्लीन करू शकतात. प्लस डिश वॉशर म्हणजे तुम्ही यामध्ये भांडी वगैरे सुद्धा घासू शकतात. तुम्हाला माहिती आहे भांडी घासण्यासाठी वेगळा लिक्विड असतो, तर तुम्ही 3 in 1 आहे, तुम्ही यामध्ये भांडीसुद्धा घासू शकतात. आपण लादी पुसतो, लादी पुसताना ज्या बादलीमध्ये पाणी घेतलं त्यामध्ये तुम्ही थोडंसं हे टाकून लादी पुसू शकता. तर हे याचा जो स्मेल आहे खूप छान आहे. त्यानंतर कधी-कधी आपण असं स्प्रेची बॉटल असेल ना तर त्यामध्ये तुम्ही हे थोडं ॲड करा आणि हे खूप जाड आहे तर यामध्ये पाणी ॲड करावं लागतं. तर त्या स्प्रेच्या बॉटलमध्ये थोडं तुम्ही पाणी ॲड म्हणजे पाणी ॲड करा आणि हे जे झाकण आहे 2 ते 3 झाकण त्यामध्ये ॲड करा, पूर्ण शेक करा आणि पूर्ण ती एक बॉटल तयार होते आणि 1 महिना पूर्ण ती बॉटल हे करते, म्हणजे ती स्प्रेची बॉटल तुम्ही 1 महिना वापरू शकतात. तर आणि तो जो स्प्रेची बॉटल आहे तुम्ही गॅस किंवा रोज आपण तुम्हाला माहितीच असेल आपण रोज गॅस पुसून काढतो, तेव्हा तुम्ही त्या गॅसवर शेगडीवरती तुम्ही तो स्प्रे मारून छान पुसून काढू शकतात. मी तसंच करते. आणि ही जी बॉटल आहे मला 5 ते 6 महिने आरामात जाते, कारण हे खूप जाड आहे. माझ्याकडे सुद्धा स्प्रेची बॉटल आहे, तर मी हे जे आहे 2 ते 3 झाकण त्या स्प्रेच्या बॉटलमध्ये टाकते आणि पाणी ॲड करते आणि पूर्ण बॉटल भरून ठेवते आणि ओटा पुसताना स्प्रे मारते, गॅसवरती सुद्धा स्प्रे वगैरे मारते आणि पुसून काढते. हे डीमार्टमध्ये मिळतं. डीमार्टमध्ये ना खूप वेगवेगळ्या फ्लेवर मिळतात, पण मी तुम्हाला सांगले हा जो रेड कलर आहे ना ग्लिटो, तुम्ही हाच घ्या. हा फक्त 3 in 1च आहे, बाकी इतर 3 in 1 नसतात. तर हे आहे आणि हे मला खूप म्हणजे मी खूप वेळा ट्राय केलेलं आहे हे आणि मी नेहमी घेते हे ग्लिटो, चांगलं असतं, स्मेल पण खूप सुंदर आहे याचा. तर हे झालं बॉटल. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मी ज्ञानेशला ही बॉटल घेतलेली आहे. तर आता ज्ञानेशला ना खोकला आहे, तर कधी कधी काय होतं माहिती आहे, आपण ना मुलांना प्लॅस्टिकच्या बॉटल देतो. आणि मी ज्ञानेशला काय करते माहिती आहे का, आता पावसाळ्यामध्ये त्याला मी थंड पाणी देत नाही, तर मी त्याला गरम पाणी करून देते. तर गरम पाणी कधीही प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये कधीच टाकायचं नसतं. टाकत म्हणजे तुम्ही जर टाकत असाल तर कोमट टाका, आणि जर जास्त गरम पाणी जर टाकलं ना तर ना तुम्हालाही माहिती आहे प्लास्टिक जर आपण गरम म्हणजे कुठे गरम जागेवरती ठेवतो तो वितळतो. तर ना तसंच आहे सेम, आपण जेव्हा प्लास्टिकच्या बॉटलमध्ये जेव्हा गरम पाणी टाकतो तेव्हा ना त्यातला थोडासा का होईना तो प्लास्टिक जो वितळला जातो थोडा, ते आपल्याला समजून येत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि खूप वेळा डॉक्टरांनी सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही प्लास्टिकच्या बॉटलमध्ये तुम्ही थंड पाणी प्या, पण गरम पाणी प्लास्टिकच्या बॉटलमध्ये कधीच पिऊ नका. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, त्यासाठी मी ज्ञानेशला ही बॉटल घेतलेली आहे. ही पूर्ण स्टील आहे, आतमध्ये सुद्धा पूर्ण स्टीलच आहे, तुम्ही बघू शकता, छान आहे. तर ही खास मी ज्ञानेशला स्कूलसाठी घेतलेली आहे. तसंही मी ज्ञानेशला उन्हाळा असू दे पावसाळा असू दे मी ज्ञानेशला गरम पाणीच देते असं आहे. तर त्यासाठी ही मी ज्ञानेशला बॉटल घेतलेली आहे आणि डीमार्टमधून घेतलेली आहे. तर ही मला 199 रुपीजला भेटले, म्हणजे 200 रुपयाला. सही एकदम मस्त. आणि याच्यापेक्षा अगदी छोट्या छोट्यासुद्धा होत्या, पण ही व्यवस्थित बेस्ट म्हणजे वाटली. यामध्ये पाणीसुद्धा राहू शकतं आणि ज्ञानेश 4 ते 5 वर्ष आरामात ही बॉटल वापरू शकतो म्हणून घेतलेली आहे. ही बॉटलसुद्धा मला त्यासाठी घ्यायची होती. खास म्हणजे मी डीमार्टमध्ये का गेली होती, त्याला शूज घ्यायचे होते आणि त्याला पाणी प्यायची बॉटल घ्यायची होती, कारण ना हे असे आजार उद्भवतात, सर्दी खोकला आपल्याला ते समजत नाही पण उद्भवतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे ही दंतकांती घेतलेली आहे. तर तुम्हाला माहिती आहे आपण कोलगेट वापरतो, कोलगेट किंवा कोण क्लोजअप वापरतो, खूप साऱ्या टूथपेस्ट आहेत. तर टूथपेस्ट आहेत ते आपण वापरतो, त्याच्यामध्ये ना थोडा एक केमिकल असतो. तुम्हालाही माहिती असेल की ना आता बाहेर कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, तुम्हाला माहितीच असेल. कारण मी आता ना मध्यंतरी माझ्या मोबाईलवरती मी जेव्हा एडिटिंग वगैरे करते ना, एडिटिंग करताना आहे ना एक ना म्हणजे जेव्हा मी हे करते, अपलोड करते, अपलोड करताना काय होतं माहिती आहे का, एक ना हे येतं, जसे ॲड येते एडिटिंग करताना, जे यूट्यूबर आहे त्यांना माहितीच असेल, तर जे ॲड येते ना त्या ॲडमध्ये खूप साऱ्या ओपन नको करू, तर ॲड असतात त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी दाखवल्या जातात वगैरे. तर तिथे म्हणा तेव्हा एका डॉक्टरची एक मुलाखत होती, त्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं आहे की तुम्हालाही माहिती आहे आजकाल म्हणजे कॅन्सरचे प्रमाण खूप वाढलेलं आहे वगैरे. तर आपण असं काय खातो, आपण असं काय खातो की त्या खाण्यातून आपल्याला कॅन्सर होतो, खाण्यातून होतो. आपण असं काही दुसरं वगैरे काही खात नाही, आपण फक्त अन्नच खातो ना, अन्नच खातो. मग अन्नामुळे कॅन्सर होतो का? तर नाही होत, अजिबात नाही होत. आपण घरातलंच अन्न खातो, ताजं अन्न खातो, खूप शरीराची काळजी घेतो, तरीसुद्धा कॅन्सर होतो का? त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे असं की तुम्हालाही माहिती असेल, आपण जे शॅम्पू वापरतो त्यामध्ये सुद्धा केमिकल असतो, आपण जी टूथपेस्ट वापरतो त्याच्यामध्ये सुद्धा केमिकल असतो. तुम्ही ना कधी इथे या साईडला ना काय कशापासून टूथपेस्ट बनलेली आहे ते नक्की बघा. तर त्याच्यामध्ये सुद्धा केमिकल असतो. आणि आपण रोज दात घासतो आणि विचार करा, दात घासता घासता थोडंफार का होईना आपण आपल्या घशात पण पाणी जातं. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की ज्याला आहे ना हार्ट अटॅक येतो तेव्हा बघा त्यांच्याकडे एक गोळी असते, ती गोळी ते जिभेखाली ठेवतात. जिभेखाली ठेवली की अगदी 5 मिनिटामध्ये तो म्हणजे तो जो त्रास होतो तो बंद होतो. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल, त्यामध्ये सुद्धा एक केमिकलच आहे. तर या आपल्याला कळत नाही आणि आपण रोज सकाळ संध्याकाळ टूथपेस्ट म्हणजे कोलगेटने ब्रश वगैरे घासतो आणि ते केमिकल आपल्याला थोडाफार प्रमाण का होईना पण आपल्या शरीरात जातो, त्याच्यामुळे कॅन्सर वगैरे होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्यासाठी मी सुद्धा विचार केला की इथे तुम्ही इथे बघू शकतात की ही नॅचरल टूथपेस्ट आहे. त्यांनी इथे सुद्धा दिलेलं आहे नॅचरल टूथपेस्ट, तुम्ही बघू शकतात. तर ही नॅचरल टूथपेस्ट आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ही दंतकांती आहे, पतंजली दंतकांती नॅचरल टूथपेस्ट, किंवा तुम्ही हर्बलची सुद्धा भेटे ती सुद्धा तुम्ही वापरू शकतात. किंवा तुम्हाला माहिती आहे आधी विको टर्मरिक ते वापरायचे, विको दात घासण्यासाठी वगैरे का वापरायचे, तर ते आयुर्वेदिक आहे, पूर्वीची लोकं ते वापरायचे, तुम्हाला माहिती असेल. किंवा काही जण अजूनही मिठाने दात घासतात, ते बेस्ट आहे खरं म्हणजे. तर त्यासाठी मी ही दंतकांती घेतलेली आहे. नॅचरल उचलते तर ही नॅचरल आहे, दंतकांती आहे, तुम्ही इथे बघूसुद्धा शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी हे सगळं डीमार्टमधून घेतलं होतं. तर तेच तर आता मी पटापट नाश्ता करते. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला खूप
मम्मी, मला टीव्ही पण येते कार्डमध्ये.
हां, तर ह्या सगळ्या गोष्टी मला खूप महत्त्वाच्या होत्या, आणायच्या होत्या. आणि त्यासाठी मला शूज आणि ती स्टीलची बॉटल मला आणायची होती, कारण त्या स्कूलमध्ये खूप मुलांकडे अशी स्टीलची बॉटल आहे. आणि स्टील
मम्मी, टीव्ही बॉटल आहे पण
पण काय
म्हणजे मोठं कोण आहे?
मॉनिटर.
मध्ये त्यांना हे ते बॉटल करतात.
अच्छा, ओके. तर 2 मिनटं थांबा ज्ञानेश.
मम्मी आई मला बोलते या म्हणजे सगळं.
हां हां. तर त्यासाठी तर मलाही वाटलं की आपणही मुलांना ज्ञानेशला स्टीलची बॉटल घ्यावी आणि स्टीलची बॉटल ही की खूप बेस्ट असते आणि तुम्हीसुद्धा स्टीलच्या बॉटलचाच वापर करा. मुलांना प्लॅस्टिकची बॉटल अजिबात देऊ नका, ते खूप हानिकारक असते शरीरासाठी. आणि खरं म्हणजे ना आपण रोज मुलांना त्या प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये पाणी देतो, पण कधी विचार केला आतमध्ये आपण ती नेहमी ती बॉटल क्लीन करतो का, आतून ब्रशनी क्लीन करतो का? नाही करत. या सगळ्या गोष्टी आहेत. कधी कधी तिला असं पूर्णपणे थर येऊन जातो खालच्या बाजूला, खालचा जो बेस असतो त्याला. कधी चेक केला आहे तुम्ही? नाही केला. कधी ते नीळ येते. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा ज्याही भांड्यामध्ये खाली जर पाणी साठलेलं असते त्यामध्ये नीळ येऊन जाते. सतत पाणी भरून भरून त्याच्यात नीळ येते. मी कधी बघितलं आहे? नाही. पण ते आपल्या लक्षात येत नाही. म्हणून प्लॅस्टिकच्या बॉटलचा वापर करण्याऐवजी तुम्ही स्टीलचा वापर करा. तर मी आता पटापट नाश्ता करणार आहे. तर मी आज फायर लेस फूड असा नाश्ता करणार आहे. चला तर मी तुम्हाला दाखवते मी एक असा काय वेगळा नाश्ता करणार आहे. तर आपण इथे फायर लेस फूड तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे हे मोनॅको बिस्किट घेतलेले आहेत. तुम्ही याऐवजी मोनॅको बिस्किट किंवा 50-50 सुद्धा बिस्किट घेऊ शकतात. आणि इथे मी एक कांदा, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मेयोनीज आणि टोमॅटो सॉस घेतलेला आहे. इथे मी चीज क्यूब घेतलेला आहे आणि इथे मी लसूण चिवडा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही लसूण चिवड्याऐवजी तुम्ही बारीक शेवसुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे घरामध्ये लसूण चिवडा होता म्हणून मी लसूण चिवडा घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये किंवा एका बाउलमध्ये आपल्याला मेयोनीज आणि हे जे टोमॅटो सॉस आहे तो एकत्र हे करून छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने छान व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर इथे मी मोनॅको बिस्किटचे जे पुडे आहेत ते फोडून घेतलेले आहेत. तर आता आपण हे जे मेयोनीज आणि जे टोमॅटो सॉस आहे हे जे आपण मिक्स करून घेतलेलं आहे ते आपण यावरती लावून घेणार आहोत. आपलं हे जे बिस्किट आहे बिस्किटाच्या दुसऱ्या साईडला म्हणजे जे आतली बाजू आहे त्या आतल्या साईडला आपल्याला हे असं लावून घ्यायचं आहे. टोमॅटो आणि म्हणजे शेजवान सॉरी मेयोनीज हे जे आपण हा जो आपण सॉस तयार केलेला आहे हा आपण लावून घ्यायचा आहे. त्याच्यावरती असं दुसरं बिस्किट ठेवायचं आहे आणि पुन्हा त्याच्यावरती हा आपल्याला सॉस लावून घ्यायचा आहे. छान व्यवस्थित लावून झाल्यानंतर आपल्याला हा जो बिस्किट आहे तर आपल्याला हा प्लेटमध्ये ठेवून घ्यायचं आहे. तर तुम्ही याचे 2 किंवा 3 किंवा 4 थरसुद्धा घेऊ शकतात, जसं तुम्हाला म्हणजे एका वेळा तुम्ही 3 किंवा 4 बिस्किटांचे थर लावू शकतात. तर इथे अशा पद्धतीने मी हे सगळे बिस्किटांवरती सॉस वगैरे लावून घेतलेला आहे. आता हा जो कांदा आहे हा कांदा आपल्याला जी बिस्किट आहे त्यावरती सर्व बिस्किटांवरती असं लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि कांदा लावून म्हणजेच पसरून घेतल्यानंतर टोमॅटोसुद्धा अशा पद्धतीने आपल्याला छान मस्त पसरून घ्यायचा आहे. तुम्ही वरतून स्प्रिंकलसुद्धा करू शकतात किंवा बिस्किटांवरती अशा पद्धतीने ठेवूसुद्धा शकतात. तर आता आपण हे जो चीज आहे तर आपण चीज ग्रेट करणार आहोत. तर इथे मी अमूल चीज घेतलेला आहे आणि अमूल चीज ग्रेट करून झाल्यानंतर आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की हे जे चीज आहे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तुम्ही ॲड करू शकतात, जर नसेल आवडत तुम्ही स्किप करू शकतात. आणि इथे मी फक्त कांदा टोमॅटोज ॲड केलेला आहे. तर तुम्ही इथे म्हणजे कुकुंबर, गाजर, त्यानंतर म्हणजे काकडी, गाजर, त्यानंतर आपलं म्हणजे कोबी वगैरे बारीक चिरूनसुद्धा ॲड करू शकतात. आता कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर मी इथे हा तिखट लसूण चिवडा आहे तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे आणि छान पसरून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघितलंच असेल अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी 5 मिनटं लागतात आणि या 5 मिनटामध्ये इथे आपलं फायर लेस फूड तयार झालेलं आहे. हे जे फूड आहे तर हे ज्ञानेशला नर्सरीमध्ये सांगितलं होतं, खूप छान आणि टेस्टी असं लागतं. तर तुम्ही बघितलंच असेल की आपण खूप छान अशा पद्धतीने फायर लेस फूड की तयार करून घेतलेला आहे. हे मोस्टली नाश्त्यालाच खातात. तर फायर लेस फूड म्हणजे काय, म्हणजे गॅस शेगडीचा वापर न करता आपण हे फूड तयार केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे फायर लेस फूड आहे, तर ज्ञानेश जेव्हा नर्सरीला होता ना, तेव्हा ज्ञानेशला फायर लेस फूड होतं. आणि मी तुम्हाला सांगेल की तेव्हा कोरोनाचा काळ होता आणि तेव्हा स्कूल सगळ्या बंद होत्या, तेव्हा ऑनलाईन सेशन चालायचे. तेव्हा ज्ञानेशसुद्धा नर्सरीमध्ये होता आणि तेव्हासुद्धा ज्ञानेशचं ऑनलाईन सेशन होतं. तेव्हा ज्ञानेश कल्याणला जी स्मार्ट किड्स आहे त्या स्मार्ट किड्समध्ये होता तो आणि ऑनलाईन सेशन असायचं तेव्हा. मला असं वाटतं त्याचं ज्ञानेशचं पाऊण तासाचं ऑनलाईन सेशन असायचं. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की nursery, play group, nursery, junior, senior, KGमध्ये ना खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज असतात मुलांसाठी. तर त्यातली ही एक ॲक्टिव्हिटी होती फायर लेस फूड, जे की मुलांना सगळं साहित्य द्यायचं आहे आणि <clears throat> मुलं हे सगळं स्वतःहून करणार, ही अशी ॲक्टिव्हिटी होती फायर लेस फूड. तर तिथून <clears throat> ज्ञानेशला हे खूप आवडायचं. तर तुम्ही मोनाको बिस्किट घेऊ शकतात किंवा तुम्ही आपण बाहेर 50-50 सुद्धा भेटतात ते तुम्ही घेऊ शकतात, किंवा घरच्या घरी करायचं झालं तर आपण ज्या छोट्या छोट्या <clears throat> मैद्याच्या ज्या पुऱ्या करतो ना, तुम्ही त्याच्यासुद्धा तुम्ही कडक पुऱ्या आपण करतो ना मैद्याच्या त्या, <clears throat> तर किंवा खाऱ्या शंकरपाळ्या करतो माहिती आहे आपण, तुम्ही त्याच्यासुद्धा हे फायर लेस फूड तयार करू शकता, खूप टेस्टी लागतं. आणि <clears throat> तेव्हा ज्ञानेशला म्युनीज नव्हतं, फक्त टोमॅटो सॉस होता. टोमॅटो सॉस, कांदा, त्यानंतर तुम्ही कुकुंबर म्हणजे काकडी वगैरे सुद्धा वापरू शकतात. त्यानंतर व्हेजिटेबल म्हणजे काकडी, कोबी हे तुम्ही वापरू शकता, गाजर हे तुम्ही वापरू शकतात. तुम्हाला ज्या भाज्या कच्च्या खायला आवडतात त्या तुम्ही त्यामध्ये टाकून खाऊ शकतात, खूप टेस्टी लागतं. तर गाईज हे सगळं होतं फायर लेस फूड. आणि हे ज्ञानेशला खूप आवडतं, त्याला ते अजूनही लक्षात आहे की तो नर्सरीमध्ये असताना त्याला हे फायर लेस फूड होतं, हे त्याच्या अजूनही लक्षात आहे. कधी कधी त्याला आठवण आली तर मी त्याला देते करून. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय.
Bye bye.
तू दिसतच नाहीस बाळा.
Bye.
Bye.
Good morning.
Fine किस कर, फाईन किस.
Packet.
विसरलास तू?
हा.
हां, <laughs> ज्ञानेश जेव्हा लहान होता तो,
रे का
ज्ञानेश जेव्हा लहान होता तेव्हा फाईन किस खूप करायचा आणि तू विसरून गेलास आता. हां हां, चल बाय बाय कर.
आ. Good morning, hi. Good morning, hi.
बस.
Good afternoon.
Good afternoon. Okay, मग आता व्हिडिओ एंड करायचा की नाही?
Hi. नाही.
नाही कसं?